नोटबंदीमुळे भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये देखील तब्बल 35 टक्क्यांनी घट झाल्याचं दिसून आलंय. 2015 साली नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यात 184 केसेस एसीबीकडे नोंदवण्यात आल्या होत्या. मात्र 2016मध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यात 120 केसेस दाखल झाल्यात. याचा अर्थ 35 टक्क्यांनी भ्रष्टाचार कमी झाला. भ्रष्टाचाराला चाप बसावा या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीचा निर्णय जाहीर केला होता. तो काही प्रमाणात सफल होताना दिसतोय. गेल्या 3 वर्षात एसीबीकडे नोंद झालेल्या भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यांच्या आकडेवारीवर आपण एक नजर टाकूयात. 2014 साली एसीबीकडे 1245 भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यांची नोंद झाली. 2015 साली 1234 गुन्हे एसीबीकडे नोंदवण्यात आले. पण गेल्या 2 महिन्यामध्ये ही आकडेवारी आता कमी झालेली आहे.